PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
अ, या ठिकाणी अ, आपल्या सोबत आहेत महानंद डेअरीचे उपाध्यक्ष डी के पवार यांचे चिरंजीव सचिन भैया पवार. काय सांगाल तुम्ही, काल आपल्या घरी संजीवराजे आले होते आणि हां.
आत्ताच होऊ घातलेल्या अ, प- पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अ, संजू बाबांना मी स्वतः इन्व्हाइट केलं होतं घरी चहा पाण्यासाठी.
हं, हं, हं,
आणि आत्ता होणाऱ्या इलेक्शनमध्ये मी सातारा जिल्ह्यातील अ, मकरंदआबा पाटील अ, आणि अ, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शिवसेनेचे अ, शंभूराज देसाई या दोघांच्या अ, युतीप्रमाणे मी इथं काम करणार आहे SAKHARWADI गणामध्ये.
हं, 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 हं,
आणि अ, मी आता सध्या फक्त राष्ट्रवादीमध्येच आहे, राष्ट्रवादी निष्ठावंत राहणार आहे.
हं, हं, हं,
पण मी साखरवाडीमध्ये काम करताना सातारा जिल्ह्याच्या युतीवर आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या.
हं. संजीवराजेंना अ, असा आरोप केला जातो की बाबा न बोलावता आपल्या घरी आले होते, असं काय आहे का?
नाहीये, तसं काही नाहीये. मी स्वतःच बोलवलं होतं, तसं काही नाहीये.
हां, हां. हं, हं. आणि आपल्यावर एक आरोप होतो की तुम्ही अ, आपल्या महायुतीच्या विरोधात गेला म्हणून.
अं, मुळात सातारा जिल्ह्यामध्ये युती आहेच ना, त्याच्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
हं, हं,
आणि हा माझा एक वैयक्तिक प्रश्न आहे, मी स्वतः निर्णय घेतलेला आहे, याच्याशी बाकीचा कोणाचा काही संबंध नाहीये.
हं, हं, हं. बरं, बरं.
मी स्वतःहून अं, महायुतीवर, सातारा जिल्ह्याच्या महायुतीवर काम करणार आहे.
हं. म्हणजे ह्या गोष्टीबद्दल अण्णांच्यावर जे काय आरोप झाले अ, त्याच्याशी तुम्ही सहमत नाही?
नाही नाही, माझा हा वैयक्तिक माझा प्रश्न आहे.
हां.
म- मी मा- स्वतःहून निर्णय घेतलेला आहे की मी आत्ता फलटण तालुक्याच्या अं, महायुतीवर न राहता सातारा जिल्ह्यातली जी युती आहे त्याबरोबर राहणार आहे आणि मी शिवसेनेचं SAKHARWADI गणामध्ये काम करणार आहे, शंभर टक्के काम करणार आहे.
हं, हं, हं. हां. काम करणार आहे. काम करणार आहे. बरोबर.